सर्वांना नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं Savi's lifestyleच्या व्लॉग्समध्ये. तर गणूबाप्पांचं आगमन झालं, विसर्जनसुद्धा झालं. अगदी पटापट हे दिवस गेले नाही का, म्हणजे कळलंच नाही कधी गणूबाप्पा आले आणि त्यांच्या घरी निघूनसुद्धा गेले. आणि आजचा व्लॉग आहे मोदकचा. तर एक 4 दिवसापूर्वीच मोदक स्पर्धा होती आणि त्याच्यासाठीच मी हळदीच्या पानातील हे उकडीचे छान असे मोदक बनवलेले. व्हिडिओ तर शूट करून ठेवलेला, पण व्हिडिओ बनवायचा योग मात्र आज आला. तर लाडूबाई आरामात झोपलेली, म्हटलं आता लाडूबाई झोपली तसं आपण मोदकसुद्धा करून घेऊयात. तर मी सारण दुपारीच बनवून ठेवलेलं होतं, म्हणजे एक 2 तास अगोदर. त्याच्यानंतर इथं मोदकाचं पीठसुद्धा परातीत मी चाळून घेतलेलं आहे. तर 2.5 कप पिठाचे मी मोदक बनवणार होतो. त्याच्यानंतर गॅसवरती पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तूप, मीठ आणि 2 चमचे होईल इतकं दूधसुद्धा टाकलं. तर माझ्या मोदकाच्या रेसिपीचा पूर्ण व्हिडिओ माझ्या चंदगडी तडका या यूट्यूब चॅनलवरती मी अपलोड केलेलाच आहे. आणि हे सुद्धा मोदक मी त्याचप्रमाणे बनवलेत, फक्त या मोदकाची उकड जी आहे ती हळदीच्या पाण्यामध्ये ठेवून मी काढलेली आहे. तर मोदक बनवताना शक्यतो मोदकाचं पीठ आपण बनवूनच घ्यायचं, म्हणजे पहिल्यांदा तांदूळ धुवून घ्यायचे आणि पंख्याखाली सुकवून घ्यायचे, पाणी नितळून, भिजत वगैरे काही ठेवायचे नाहीत. एक 3-4 वेळा पाण्याखाली स्वच्छ धुवायचे, म्हणजे मोदक छान पांढरे शुभ्र होतात. तर हे मोदकाचं पीठ मी गणपती बाप्पांचं आगमन होणार होतं त्या अगोदरच थोडं जास्तच बनवून ठेवलेलं. तर उकड मी वाफवण्यासाठी ठेवून दिलेली होती. आता हळदीच्या पानात मोदक वाफवायचे होते, मग हळदीची पानंसुद्धा मी शेजारच्या ताईंना आधीच आणायला सांगितलेली होती. हळदीची पानं स्वच्छ पाण्याखाली धुवून घेतली, कारण हळदीच्या पानांवरती माती वगैरे उडते किंवा पावसाळ्यामुळे किडे वगैरे तर असतातच. तर अशा प्रकारे हळदीची पानं स्वच्छ धुवून घेतली. तर हळदीच्या पानातल्या पातोळ्यासुद्धा खरंच खूप छान होतात. बरीच वर्ष झाली पातोळ्या खाऊन, पण आज मोदक मात्र खाण्याचा योग आला बरं का या स्पर्धेच्या निमित्तानं. तर हळदीची पानं मी स्वच्छ धुवून घेतली. तर उकडसुद्धा माझी तयार होती, पीठसुद्धा मी मळून घेतलं आणि अशा प्रकारे मोदक करायला बसले. तर उभा राहून तर एवढे मोदक बनवणं शक्य नव्हतं, म्हणून मग काय असं खालीच पूर्ण सगळं साहित्य घेतलं आणि खाली बसून आपले मी मोदक बनवून घेतले. आणि म्हटलं तर आता मोदक बनवायचा सुद्धा तुमच्याशी व्हिडिओ थोडासा शेअर करूया. तर आज मी जे मोदकाचं सुकं पीठ असतं ते लावून पोळपाटवरती लाटून हे मोदक बनवलेले आहेत. आणि कळ्या तर पाहू शकता अगदी सुबक आलेले आहेत मोदकांना. तर मी सुरुवातीला जेव्हा मोदक बनवायचे तेव्हा एवढे परफेक्ट नाही हे जमत नव्हते, पण आत्ता म्हणजे सतत बनवून बनवून थोडीफार मला प्रॅक्टिस झाली आणि अगदी सुबक असे मोदक म्हणजे बऱ्यापैकी जमतात. आणि हा एक मोदक बनवलेला आहे. त्याच्यानंतर इथं पारीसुद्धा मी तुम्हाला लाटून दाखवते. इथं एक मोठा असा गोळा घ्यायचा, म्हणजे लिंबू आकाराचा, आणि थोडंसं अगदी तांदळाचं पीठ लावून ह्याला हलक्या हातानं लाटून घ्यायचं. थोडं जाडसरच लाटायचं, म्हणजे मोदकाच्या कळ्या तुटत नाहीत बनवताना. आणि अशा प्रकारे अगदी हलक्या हातानं पाकळ्या किंवा कळ्या म्हणतो आपल्याला मोदकाच्या, त्या बनवून घ्यायच्या. भरपूर सारं सारण टाकायचं आणि अशा प्रकारे पाकळ्या आपल्या किंवा कळ्या आहेत त्या बंद करून घ्यायच्या.
आणि मोदक बनवताना हात मात्र स्वच्छ धुवूनच घ्यायचे, नाहीतर पाकळ्या पाडताना मोदक फाटण्याची शक्यता असते. तर तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसावं म्हणून मग मी किचन कट्ट्याच्या इथं येऊन उजेडात एक मोदक तुम्हाला बनवून दाखवला. आणि अशा प्रकारे हे मोदक सर्व बनवून झाले. आणि इथं मी मोदक जे आहेत ते उकडण्यासाठी सुद्धा ठेवून दिलेले होते. तर हळदीची पानं चाळणीमध्ये ठेवून त्याच्यावरती हे मोदक ठेवलेले, वरून छान केसरसुद्धा लावलेलं. आणि पाहू शकता उकडल्यानंतर पाकळ्या अगदी खुलून येतात मोदकांच्या आणि पाहूनच कधी खातो असं होतं हे मोदक खरं तर. आणि चवीलासुद्धा छान लागतात, कारण आपण हळदीच्या पानात उकडतो मोदक, तर ते हळदीचा जो सुगंध आहे हळदीच्या पानांचा तो छान मोदकांना लागलेला असतो. तर मोदक बनवून झालेले आणि शेजारच्याच दीदीचा बड्डे होता, तर मग तिथंसुद्धा घाई गडबडीत गेलो. तिनं केक वगैरे कट केला, केक खाल्ला आणि मग आम्ही स्पर्धेसाठी निघालो. आणि स्पर्धेच्या इथं अशी छोटीशीच पण सुंदर अशी मांडणी केली. तर मी मागच्या वर्षीसुद्धा स्पर्धेमध्ये भाग घेतलेला, पण त्यावेळी मी मोदकांच्यामध्ये फुलं ठेवलेली आणि मोदकांचा नंबर आला नव्हता. मग शेजारच्या ताईसुद्धा आलेल्या माझ्यासोबत स्पर्धेसाठी, म्हणजे त्यांनीच स्पर्धेत त्यांच्या नावानं भाग घेतलेला, मी फक्त बनवून दिलेले अशा प्रकारे. आणि अगदी सुंदर सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे सगळ्यांनी मोदक आणलेले आणि मांडणीसुद्धा अगदी छान छान केलेली बरं का. पण तिथं जागेची कमतरता असल्यामुळे आम्हाला जास्त काही व्हिडिओ बनवता आले नाहीत. तर आमची ही मांडणी आम्ही अशी केलेली होती. आणि सोबत काय मग लाडूबाई तर आलेली, तिला घरात तर थांबवतच नव्हतं बाबांसोबत, तिला पण यायचं होतं. आणि तिथं आल्यानंतर असे मोबाईल घेऊन त्यांचा टाईमपास चालू होता. आणि हो, या पाककले स्पर्धांमध्ये भाग घेण्याचा एक फायदा म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या पाककृती बघायला मिळतात, शिकायला मिळतात. आणि अशा प्रकारे स्पर्धा झाली आणि आमचा या मोदकाच्या रेसिपीला तिसरा नंबर मिळाला. ह्यातच आपला आनंद आहे नाही का. मग काय घरी वगैरे आलो आणि हे आम्हाला ट्रॉफी वगैरे मिळाली आणि जास्वंदीचं चांदीचं फूलसुद्धा मिळालं. तर हा माझा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. आणि हो, माझे व्लॉग जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलसमोरील बेल आयकॉन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूयात नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.